भंडारा जिल्ह्यातील जुगार आणि दारू व्यवसायावर पोलिसांनी छापेमार कारवाई केली असता एकतीस आरोपींच्या ताब्यातून तब्बल आठ लाख अडुसष्ट हजार चारशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सदर आरोपींवर भंडारा जिल्ह्याच्या संबंधित पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी भंडारा जिल्ह्यातील सर्व अवैध धंदे समूळ नष्ट करण्याबाबत सर्व पोलीस स्टेशन स्तरावर आदेशित करून ठेवले आहे. त्याच अनुषंगाने पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या सूचनेनुसार दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ ते रात्री अकरा वाजता दरम्यान पोलीस स्टेशन स्तरावर जुगार आणि दारू अड्ड्यांवर विविध ठिकाणी पोलिसांनी छापेमार कारवाई केली असता एकतीस आरोपींच्या ताब्यातून दारू, दारू गाळण्याचे साहित्य आणि जुगार खेळण्याचे साहित्य असा एकूण किंमत आठ लाख अडुसष्ट हजार चार चारशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सदर आरोपींवर भंडारा जिल्ह्यातील भंडारा, लाखांदूर, करडी, कारधा, जवाहरनगर, वरठी, सिहोरा, आंधळगाव, तुमसर, लाखनी, पालांदूर, साकोली, पवनी आणि अड्याळ या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांच्या मार्गदर्शनात भंडारा जिल्ह्याच्या संबंधित पोलीस स्टेशनमधील ठाणेदार आणि अंमलदार यांनी केली आहे. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.